Sengaon तालुक्यातील हाताळा शिवारात जावयाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली असून या प्रकरणी गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. नवनाथ रामकिसन जाधव असून ते हाताळा येथील जावई होते. तर त्यांनी आपल्या नातेवाईकास मोबाईल व्हॉट्सअपवर आत्महत्या करीत असल्याबाबत संदेश पाठवून त्यांनी सासऱ्याच्या शेतात आत्महत्या केली. या प्रकरणी दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री सात वाजण्याच्या सुमारास गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये समाधान जाधव यांच्या माहितीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मयताच्या मुलांना व पत्नीला मयताचे सासू सासरे घेऊन गेल्याच्या कारणावरून लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे पोलीस स्टेशनला दिलेल्या माहितीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणाचा तपास गोरेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे.